मी आपल्याला सांगतो की त्या परिसरातले प्रश्न मांडत असताना येत्या काळामध्ये आपल्या बेळगावचा प्रश्न सुद्धा मी तितक्याच पोटतिडकीनं मांडत हा प्रश्न तडीस नेण्याचा प्रयत्न माझ्या माध्यमातून होईल.
महाराष्ट्र एकीकरण युवा समिती बेळगावच्या वतीनं संकलित करण्यात आलेला संयुक्त महाराष्ट्र चळवळ आणि सीमाप्रश्न या पुस्तकाचा प्रकाशन सोहळा रविवारी पार पडला. तासगाव कवठे महांकाळ मतदारसंघाचे आमदार रोहित आर आर पाटील यांच्या हस्ते पुस्तकाचं प्रकाशन करण्यात आलं.
पुस्तकाचं या ठिकाणी प्रकाशन झालं असं.
बेळगाव कारवार निपाणी बिदर भालकीसह संयुक्त महाराष्ट्र. बेळगाव बिदर भालकी निपाणी कारवारसह संयुक्त महाराष्ट्र.
बेळगाव कारवार निपाणी बिदर भालकीसह संयुक्त महाराष्ट्र. बेळगाव आमच्या हक्काचे.
रोहित पाटील यांनी युवा समितीच्या उपक्रमाचं कौतुक करत सीमाप्रश्न लवकर सुटला पाहिजेत याविषयी मार्गदर्शन केलं. आजच्या विद्यार्थी व युवकापर्यंत सीमाप्रश्न पोहोचवण्यासाठी युवा समितीने संकलित केलेल्या पुस्तकाचा उपयोग होणार आहे. हे पुस्तक प्रत्येक मराठी भाषिकापर्यंत पोहोचलं पाहिजेत. आपण तासगाव मतदारसंघातील प्रत्येक शाळेतील ग्रंथालयामध्ये सदर पुस्तक पोहोचविणार असल्याची ग्वाही त्यांनी दिली. तसेच सीमाभाग महाराष्ट्रात सामील झाला पाहिजेत यासाठी प्रत्येक आंदोलनात सहभागी होणार असल्याचं त्यांनी आश्वासन दिलं.
पुस्तकाच्या माध्यमातून लोकांच्या समोर, तरुणांच्या समोर आणण्याचा प्रयत्न करताय, तो प्रयत्न अत्यंत कौतुकास्पद आहे. महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून किंबहुना आमच्याही मतदारसंघामध्ये आम्ही सध्या एक उपक्रम राबवतोय. आम्ही प्रत्येक शाळेमध्ये लायब्ररी दिलेली आहे आणि त्या लायब्ररीच्या माध्यमातून आम्ही आठवड्यातला एक दिवस का होईना सगळ्या विद्यार्थ्यांना त्या लायब्ररीत एकत्र आणतो. त्यांनी अभ्यासाच्या व्यतिरिक्त काहीतरी वाचलं पाहिजे यासाठी आम्ही प्रयत्न करत असतो आणि त्याची काही फळं आम्हाला चांगली मिळतात. मी आपल्याकडून सुद्धा या पुस्तकांचा लॉट मागवून घेईन, किंबहुना मागवून घेण्यापेक्षा ह्याच्यावर आता किंमत लिहिलेली नाही, पण तशी सोय असेल तर आपलं तोटा होणार नाही याची काळजी मी घेईन.
Incoming call from Somesh Dada.
पण हे सगळं करत असताना त्या परिसरातल्या तरुण मुलांना सुद्धा हा इतिहास कळला पाहिजे. त्यामुळे येत्या एक मेला महाराष्ट्र दिनानिमित्त खरं तर सुट्ट्या असतात, पण त्यापूर्वी आपण हे पुस्तक त्या परिसरामध्ये प्रत्येक शाळेमध्ये प्रत्येक विद्यार्थ्याच्या हाती देऊ आणि कुठला तरी एक दिवस ठरवून अभिप्राय पुस्तकाच्या बाबतीत जर विद्यार्थी विद्यार्थ्यांकडून मागितला तर विद्यार्थी सुद्धा हे पुस्तक वाचतील असा विश्वास मला त्या ठिकाणी व्यक्त करायचा आहे. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये त्याची सुरुवात मी माझ्या मतदारसंघातून करतोय आणि येणाऱ्या काळात आपल्या पक्षाच्या माध्यमातून ज्यावेळेस काम करायची आपल्याला संधी मिळेल त्यावेळेस निश्चितपणाने आपल्या पक्षाच्या माध्यमातून हा उपक्रम सबंध महाराष्ट्रामध्ये राबवण्याचा प्रयत्न सुद्धा आमचा असणार आहे. एवढंच मी आज या ठिकाणी सांगतो.
अशाच पद्धतीचा उपक्रम तुम्ही या परिसरामध्ये बेळगावमधल्या या जिल्ह्यातल्या आपले जे जिल्हे आहेत त्या जिल्ह्यातल्या मराठी शाळांमध्ये राबवावा, एवढीच विनंती मी माझ्या युवा समितीच्या सहकाऱ्यांना करतो.
या कार्यक्रमाची सुरुवात राष्ट्रमाता जिजाऊ व स्वामी विवेकानंद यांच्या प्रतिमापूजनाने करण्यात आली. अध्यक्ष अंकुश केसरकर यांनी पुस्तकाच्या निर्मितीचा उद्देश स्पष्ट केला, तसेच उपस्थित मान्यवरांचे आभार मानले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्रीकांत कदम यांनी केलं. या कार्यक्रमाला मध्यवर्ती मय समितीचे खजिनदार प्रकाश मरगाळे, समितीचे नेते रमाकांत कोंडुस्कर, आर एम चौगुले, मदन बामणे, अमित देसाई, माजी महापौर सरिता पाटील, शिवानी पाटील, राजू बिर्जे, विजय भोसले, राकेश पलंगे, संजय शिंदे, किरण परब, उमेश पाटील, लक्ष्मण शिंदोळकर, सचिन केळवेकर, साईनाथ शिरोडकर, साईराज जाधव आदी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.